भीमा नदी पात्रात प्रथमच आढळला पांढऱ्या रंगाचा कानस जातीचा मासा. उजनीच्या दूषित पाण्यामुळे माशात जनुकीय बदल झाल्याने रंग पांढरा झाल्याचा संशोधकाचा अंदाज. इंदापूरमधील भिगवण येथील मासळी बाजारात प्रथमच पूर्णपणे पांढरा रंग असलेला कानस जातीचा मासा आढळून आला आहे. मत्स्य संशोधक डॉक्टर रणजीत मोरे आणि अविनाश सूर्यवंशी हे भिगवण येथील मासळी बाजारात संशोधनासाठी गेले असता त्यांना हा पांढरा जातीचा मासा आढळून आलाय. एरवी काळ्या रंगाचा कानस जातीचा मासा आढळून येतो, मात्र पूर्णपणे पांढऱ्या रंगाचा कानस जातीचा मासा आढळून आल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. उजनीच्या पाण्याच्या जलप्रदूषणामुळे या माशात जनुकीय बदल झाल्याने त्याचा रंग पूर्णपणे पांढरा झाल्याचा अंदाज डॉक्टर रणजीत मोरे यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर रणजीत मोरे. मी गेल्या काही वर्षापासून उजनीच्या मत्स्यसंपदेवरती अभ्यास करत आहे. तो अभ्यास करत असताना मी आणि माझे मित्र अविनाश सूर्यवंशी सर दोघंजण माशांचा अभ्यास करण्यासाठी भिगवण या ठिकाणी गेलो असता तेथील मासळी मार्केटमध्ये आम्हाला कानस जातीचा पांढऱ्या कलरचा, पांढऱ्या रंगाचा मासा आढळून आला. आम्ही आतापर्यंत केलेल्या सर्वेमध्ये उजनी धरणामधून 56 जातीचे मासे हे आम्ही रेकॉर्ड केलेले आहेत. त्याचा रिसर्च पेपर नुकताच पब्लिश झालेला आहे. हे माशांमध्ये आम्हाला कधीही या 10 वर्षांमध्ये पांढऱ्या रंगाचा मासा हा आढळून आलेला नव्हता. पहिल्यांदाच उजनी धरणामध्ये या पांढऱ्या रंगाचा मासा, कानस जातीचा मासा आढळून आला. या माशाचं वैशिष्ट्य असं की हा मासा एकतर याच्यामध्ये जनुकीय बदल झाल्यामुळं हा मासा आलेला असण्याचे चान्सेस आहेत, की ज्याचं कारण मेनली जलप्रदूषण असेल, त्याच्यामध्ये होणारे जनुकीय बदल असतील, पर्यावरणामध्ये होणारे बदल असतील, हे एकंदरीत त्याची कारणं आपल्याला सांगता येतात.